नमस्कार, मी किशोरी. आज आपण की नाही केळीला मटेरियल सोडणार आहे. तर त्याच्यासाठी इथं बॅलर घेतलेला आहे. बॅलर मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये पाणी भरून घेणार आहे. तर पाईप जोडून आणलेला मोटरच आहे आणि हे जे पाणी आहे ना ते बोरचं आहे. आणि आपण अर्धा होईपर्यंत भरून घेऊ बॅलर. आपल्याला की नाही खोडव्याला केळी जे आहे ना ते खोडव्याची, तर त्याला सोडायचं या कॅल्शियम बोरॉन. आणि आपलं खोडवं जे आहे ना तर तिथं या बघा. आणि आपली इंचुरी आहे ती इथंच आहे या, म्हणून आम्ही मटेरियल जे आहे ना ते इथून सोडतो केळीला. आपलं कॅल्शियम बोरॉन जे आहे ना ते हे 10 किलोचं आहे. आणि आता आपण हे बॅलरमध्ये ओतून घेणार आहे. त्याच्यासाठी इथं पिशवी जी आहे ना ती दुमडून घेते, म्हणजे सांडणार नाही. आणि केळीचे रेट जरी किती जरी कमी झालं ना तरी शेतकऱ्याला इतकी भारीतली मटेरियल खतं द्यावंच लागते ती, तरच पीक येत असतं. आणि आता आपण हे कॅल्शियम बोरॉन जे आहे ना ते विरघळून घेणार आहे. असं ढवळलं ना लवकर विरघळतं आणि थोडा वेळ ठेवणारच आहे आम्ही विरघळण्यासाठी, विरघळून घेऊन. ड्रीपद्वारे द्यायचं खत असल्यामुळं ना हे लगेचच विरघळून जातं हे खत पाण्यामध्ये. आता आपलं मटेरियल विरघळलेलं आहे. मी इथं पंप पण आणून घेतलेला आहे. पंप स्वच्छ धुतलेला आहे, 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. कारण गेल्या वेळेस जे मटेरियल होतं ना ते वेगळ्या वेगळ्या पद्धतीचं होतं आणि म्हणून आता मटेरियल सोडताना धुवून घेतलेलं आहे. तर आता मी पाईप जोडून घेणार आहे इंचुरीला. तर इथं आहे आपल्या खालच्या केळीचं मटेरियल सोडायचं पॉईंट, इथून सोडतो आपण.
आता ह्या पंपामध्ये मटेरियल आणून सोडणार आहे, वतणार आहे. आता मटेरियल बकेट भरून नेणार आहे मी, तर थोडंसं ढवळून घेते. ढवळल्यामुळं मिक्स होईल चांगलं. मटेरियल छान विरघळलेलं आहे, पाण्याचा कलर पण बदललेला आहे. पंपामध्ये ओतून घेते. ह्याला जाळी पण आहे, जाळी असल्यामुळं जे केर कचरा असतो ना ते सगळा जाळीवर अडकून बसतो. अजून बकेट एक भरून आणते आणि फुल पंप भरून घ्यायचा आहे आपल्याला. पंप भरून घेतलेला आहे. आता पंप आपण चालू करून घेणार आहे, म्हणजे मटेरियल आपलं चालू होईल केळीला आणि पाण्यासोबत जातंय मग. आणि कमी स्पीडनीच सोडणार आहे, म्हणजे पाण्याच्या थेंबा थेंबा बरोबर पाण्यात मिक्स होऊन जाईल. आता आपलं जे मटेरियल आहे ना ते शेवटचं आहे. शेवटची बकेट होती, ओतून घेतलं ह्याच्यामध्ये आणि बॅलर मधलं पण झालेलं आहे, सगळं ओतून आणलेलं आहे. तर आता चालू केलं. आता केळीला मटेरियल ही सोडून झालं आणि आमची जेवणं पण झाले ती या. आणि थोडी गुरांचं काम पण आवरून घेतलं, गायला म्हशीला सावलीला ती बांधून घेतलं. आणि आता आम्ही शेतामध्ये निघालेलो आहे. थोडंसं आपल्याला शेतामध्ये ना थोडं फणायचं राहिलेलं आहे, ते फणणार आहे. आणि ते आपल्याला बेड टाकायचे, मग त्याच्यासाठी ट्रॅक्टर येणार आहे बाहेरनं, तर त्याच्यासाठी मोजून माप काढायचेत आणि बेड टाकायसाठी मापून अंतर मापायचे आणि त्याच्यावरती आखणी करून ठेवायची. तर आता चला आपण जाऊ शेतामध्ये ट्रॅक्टर घेऊन आणि ह्याच्यामध्ये जे बेड पाडायचेत ना त्याच्या खुणा करण्यासाठी आम्ही इथं पावडर घेतलेली आहे आणि टेप पण घेतलेला आहे.
इथं ट्रॅक्टर घेतलेला आहे त्यांनी फोन जोडून आणि आता आम्ही निघालेलो आहे शेतामध्ये. आता आलेलो आहे आम्ही शेतामध्ये. आता इथं थोडे वेळ थोडं राहिलेलं फणायचं ते फणून घेणार आहेत आणि मी पण थोडंसं फणणार आहे. तर मग नंतर आपण आखणी करून घेऊ आता बेड टाकण्यासाठी. आता आपण फणायला चालू करणार आहे या. तर चला मग. आता आमचं ट्रॅक्टरचं काम झालेलं आहे, फणून झालेलं आहे आणि ट्रॅक्टर तिकडं तिकडं लावलेलं आहे रस्त्याला. तर आता आम्हाला जे बेड टाकायचे ना त्याच्या खुणा करून घेतोय आम्ही इथं. आता थोड्या वेळातच ट्रॅक्टर पण येईल. ट्रॅक्टर येण्या अगोदर आम्हाला खुणा करून घ्यायचे, तर खुणा करून घेतो म्हणजे बेड टाकायला एकदम सोपे जातात.
थांब थांब.
आपल्याला 6 फुटावरती बेड टाकायचा आहे, मग 6 फुटावर खून करून घ्यायची या. इथं खुणा करून घेतलेले आहेत पावडरीनी आणि 6 फुटावरती घेतलेले आहेत, 6-6 फुटावरती. तर इकडच्या साईडच्या झालेल्या आहेत त्या खुणा करून, आता खालच्या साईडनी करून घ्यायचे. तर निघालेलो आहे आम्ही तिकडं. खालच्या बाजूच्या पण आमच्या की नाही खुणा करून झालेल्या आहेत त्या. आणि इकडं ती गेलेले आहेत नदीला मोटर बंद करायला. तोपर्यंत मी बकेट घेऊन ट्रॅक्टरपर्यंत पशी जाऊन थांबणार आहे, ट्रॅक्टरच्या सावलीला बसते.